नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही चेक करत असाल की भारतीय डाक विभागामध्ये तीस हजार पदांची जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरात खरंच आलेली आहे का, तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मागील दोन ते तीन दिवसापासून डाक विभागामध्ये तीस हजार पदाची जाहिरात आलेली आहे. याबाबतचे तुम्ही नोटिफिकेशन पाहिलेलं असेल किंवा इंस्टाग्राम रील्सवर पाहिलेलं असेल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पण पाहिलेले असेल. भारतीय डाक विभागामध्ये अशा प्रकारची कुठलीही जाहिरात सध्या आलेली नाही आहे. बघा मित्रांनो, सध्या जे आहे या ठिकाणी मे दोन हजार तेवीसमध्ये जे भरती निघाली होती त्याचं आहे आणि नंतर ऑगस्टमध्ये जे भरती निघालेली होती त्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, त्यांची शॉर्टलिस्ट या ठिकाणी दाखवलेली आहे. तर दोन हजार चोवीस भरतीबाबत कुठल्याही प्रकारचं अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही नोटिफिकेशनमध्ये क्लिक केलं तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी ही जी पी डी एफ डाउनलोड झालेली आहे ते तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसमधली झालेली आहे. तेवीस ऑगस्ट याची अंतिम तारीख होती. तर यामध्ये branch post master, assistant branch post master, डाकसेवक यासारख्या पदांचा समावेश असतो आणि जे विद्यार्थी दहावी पास आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी केली जाते, पण दहावीचे पर्सेंटेजवर तुमची नियुक्ती होते, लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी एज लिमिट असते अठरा ते चाळीस वर्षापर्यंत, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक या ठिकाणी दिल्या जाते. बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन दहावी पास असते आणि ज्या ज्या विद्यार्थ्याला दहावीचे पर्सेंटेज जास्त असतात त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी होते. ज्या विद्यार्थ्याला नव्वद प्लस मार्क्स असतात त्यांची नियुक्ती या ठिकाणी होण्याची जास्तीत जास्त चान्सेस असते. आणि तसेच तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज असणे गरजेचं आहे आणि नॉलेज ऑफ सायकलिंग येणे पण गरजेचं आहे. तर अशा प्रकारे याची पात्रता असते आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे वेतन या ठिकाणी दिले जाते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी नोटीस दाखवत आहे आपल्याला हे जुनी नोटीस आहे तीस हजार एकेचाळीस जागेची. ठीक आहे, जुनी नोटीस आहे मित्रांनो. या ठिकाणी तीस हजार एकेचाळीस जागा आहे आणि महाराष्ट्राच्या पण या ठिकाणी तीन हजार अठ्याहत्तर जागा दाखवण्यात आलेल्या आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवायचं, ही जी नोटीस आहे जुनी आहे आणि नोटीसच्या सहारे तुमच्यापर्यंत फेक न्यूज येत आहे. ठीक आहे, तर नवीन जी नोटीस आहे सध्या उपलब्ध व्हायची आहे, नवीन अपडेट यायची आहे. नवीन अपडेट आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्या तरी कुठल्याही प्रकारची नवीन अपडेट याबाबत यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी जाहिरात येणे शक्यच आहे. म्हणजे जुलैच्या शेवटी शेवटी किंवा ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत ही जाहिरात येऊन जाईल. जाहिरात आल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लक्षात ठेवायचं, जे जे काही तुम्ही इंस्टाग्रामवर यूट्यूबवर पाहता ते संपूर्ण फेक आहे, कुठल्याही प्रकारची जाहिरात सध्या आलेली नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही जाहिरात कुठं पाहू शकता, कशा प्रकारे पाहू शकता. तर तर सध्या कुठल्याही प्रकारची अपडेट या ठिकाणी आलेली नाही आहे. तर जाहिरात जी आहे हे जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये येऊ शकते. जाहिरात आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, तीस हजार जागेची कुठल्याही प्रकारची भरती आलेली नाही आहे, कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहिरातीचं प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही आहे. आली की त्याबाबतचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा किंवा लाईक करा. धन्यवाद.